जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून पर्यटक निवास व भोजन कक्ष व्यवस्था. मळगंगा कन्स्ट्रक्शन कंपनीचे सर्वत्र कौतुक. Aapla Taluka news chanel मध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकनेते खासदार निलेश लंके यांनी गेली दोन वर्षापूर्वी जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात राज्य सरकार माध्यमातून पर्यटक निवास व भोजन कक्ष व्यवस्था करण्यासाठी जवळपास साडेपाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. यातील बहुसंख्य कामे पूर्णत्वास आली असून मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टने एकादशीच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी या नूतन वास्तूची वास्तुशांती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला असून वास्तुशांतीचे पूजाविधी सत्यनारायण महापूजा राजेश महाराज सारंग यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला आहे. गेली पंचवीस वर्षापूर्वी या ट्रस्टची स्थापना निघोज ग्रामीण संस्था परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब कवाद व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. मळगंगा देवी हे राज्यातील जागृत देवस्थान आहे. निघोज गाव तसेच जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात देवीचे मंदिर बांधण्यात आले आहे. जगप्रसिद्ध रांजणखळगे कुंड हा पर्यटन परिसर अतिशय रमणीय व लक्षवेधी असून खडकांच्या माध्यमातून या ठिकाणी आकर्षक रांजणखळगे तयार झाले आहे. कुकडी नदीच्या माध्यमातून खळखळणारे पाणी तसेच हे रांजणखळगे पाहण्यासाठी वर्षभरात जवळपास दहा ते पंधरा लाख पर्यटक व भाविक या ठिकाणी येत असतात. देवीच्या दर्शनासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी असते. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची मुक्कामी व्यवस्था होण्यासाठी लोकनेते लंके यांनी आमदार असताना या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून साडेपाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. पर्यटक निवास व भोजन कक्ष या दोन्ही इमारती जवळपास अकरा हजार स्क्वेअर फूट बांधकाम झाले असून सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित करीत या इमारती देखण्या व लक्षवेधी करण्याचे काम मळगंगा कन्स्ट्रक्शन या कंपनीने केले आहेत. गेली दहा ते पंधरा वर्षात तीर्थक्षेत्र व पर्यटन विकासाला मोठ्या प्रमाणात गती मिळाली असून केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी निघोज येथील मळगंगा माता देवी परिसरात तसेच जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात तीर्थक्षेत्र व पर्यटन माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासकामे झाली असून कोट्यवधी रुपये खर्च झाला आहे. यामध्ये मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट, विविध संस्था, सामाजिक संस्था, निघोज ग्रुप ग्रामपंचायत, निघोज ग्रामस्थ व मुंबईकर मंडळ तसेच राज्यातील लाखो भाविकांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले आहे.
गेली दोन वर्षापूर्वी निघोज येथील जिल्हा परिषद शाळा परिसरातील जागेत लोकनेते निलेश लंके यांनी विधानसभा सदस्य असताना राज्य सरकारच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेब अभ्यासिका इमारत बांधण्यासाठी जवळपास दीड कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. ही अद्ययावत इमारतीचा उपयोग स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र म्हणून होत असून या ठिकाणी मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टने लोकसहभागातून एक सुसज्ज वाचनालय सुरू केले असून एक अद्ययावत सभागृह व मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे कार्यालय या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. या वाचनालय व इमारतीच्या माध्यमातून गेली दोन वर्षात शेकडो विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा अभ्यास करीत पारनेरचा नावलौकिक राज्यात वाढवला असून जिल्ह्यातील एक स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे वाचनालय म्हणून याचा उल्लेख आगामी काळात इतिहास घेईल अशा प्रकारे कामकाज या ठिकाणी सुरू आहे. तसेच दीड वर्षापूर्वी सुरू केलेल्या प्रसादालयाला भाविकांचा व गरजूंचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून लोकसहभागातून सुरू असलेल्या या प्रसादालयात दररोज शेकडोंच्या संख्येने भाविक व गरजू लाभ घेत आहेत. गरीब माणूस उपाशी राहता कामा नये ही संकल्पना ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब कवाद व माजी अध्यक्ष व कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शांताराम मामा लंके यांची होती. त्यानुसार त्यांच्या संकल्पनेतून हे प्रसादालय सुरू करण्यात आले आहे. या प्रसादालयाला लोकसहभागातून सर्वाधिक प्रतिसाद मिळाला ही बाब अधोरेखित करण्यासारखी आहे. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टची निवडणूक दीड वर्षापूर्वी झाली. यामध्ये ज्येष्ठ आणि युवक यांचा समन्वय साधून विकासाभिमुख काम करण्याची पद्धत अतिशय कार्यक्षमपणे होत असल्याने विकासाबाबत ट्रस्ट जिल्ह्यात अग्रगण्य आहे. ट्रस्ट अध्यक्ष वसंत कवाद सर, उपाध्यक्ष अमृता शेठ रसाळ, कोषाध्यक्ष रामदास शेठ वरखडे, सेक्रेटरी शांताराम कळसकर साहेब, सहसेक्रेटरी विश्वासराव शेटे, संघटक मंगेश वराळ पाटील, विश्वस्त बबनराव लंके, शंकरराव लामखडे, रमेश अण्णा ढवळे, बबनराव ससने, ठकाराम शेठ लंके, विठ्ठलराव कवाद, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर लामखडे, संतोष शेठ रसाळ, अनिल शेटे, अशोकराव वरखडे, रोहिदास लामखडे, ज्ञानेश्वर लंके, अनिल लंके, मोहिनी सोमनाथ वरखडे, सीमा संदीप वराळ, व्यवस्थापक महेश ढवळे हे कार्यरत असून सल्लागार मंडळावर सुद्धा गाव व परिसरातील मान्यवर मंडळींचा सहभाग आहे.
लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या माध्यमातून या मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट माध्यमातून विकास कामे आणण्यासाठी विद्यमान अध्यक्ष वसंत कवाद सर, उपाध्यक्ष अमृता शेठ रसाळ, विश्वस्त व माजी सरपंच ठकाराम शेठ लंके, लोकनेते निलेशजी लंके प्रतिष्ठानचे पदाधिकारी व विश्वस्त ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब लंके, विश्वस्त शंकरराव लामखडे, विश्वस्त संतोष शेठ रसाळ, विश्वस्त ॲडव्होकेट ज्ञानेश्वर लामखडे आदी तसेच विश्वस्त मंडळातील सर्व सदस्य नेहमीच प्रयत्नशील असतात. म्हणून गेली दोन ते अडीच वर्षात खासदार लंके यांच्या माध्यमातून कोट्यवधीचा निधी उपलब्ध होऊन मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. तसेच या ट्रस्टमध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी विश्वस्त म्हणून काम करतात. यामध्ये उबाठाचे अनिल शेटे, आमदार दाते सर समर्थक रोहिदास लामखडे व विठ्ठलराव कवाद आदी असल्याने सत्ताधारी व विरोधी पक्षांकडून कामे घेण्यासाठी अडचण नाही, अशी समन्वयक चांगली परिस्थिती आहे. अशा प्रकारे मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे काम अतिशय कौतुकास्पद व पारदर्शक पद्धतीने सुरू असून निघोज व परिसरातील विकास कामांना गती आली असून राजकीय स्पर्धा कितीही असली तरी सर्व पक्षीय पुढारी विकास कामांसाठी स्पर्धा करीत असल्याने खासदार निलेश लंके व आमदार काशीनाथ दाते सर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामांचा सिलसिला सुरू असून निघोजचा येत्या चार ते पाच वर्षात मोठ्या प्रमाणात विकासाभिमुख कायापालट होईल ही ग्रामस्थांची अपेक्षा रास्त आहे. जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात विविध विकास कामे करण्यासाठी मळगंगा कन्स्ट्रक्शन या कंपनीला संधी मिळाली आहे. संधीचे सोने कसे करावे आणि हे काम अतिशय नियोजनबद्ध करण्यामध्ये मळगंगा कन्स्ट्रक्शन कंपनीचे अमृता शेठ रसाळ, संचालक सागर शेठ रसाळ व त्यांच्या सहकाऱ्यांचा हातखंडा आहे. राज्यातील बहुसंख्य विकास कामांसाठी या कंपनीला राज्य व केंद्र सरकारने बहुसंख्य विकास कामे दिली आहेत. यामध्ये रस्ते, बांधकाम आदींचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. मात्र यामध्ये हे काम अतिशय सुंदर व नीटनेटके कसे होईल यासाठी या मळगंगा कन्स्ट्रक्शन कंपनीचा सहभाग महत्त्वपूर्ण असून जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरात पर्यटक व भोजन कक्ष इमारत, त्यामधील अत्याधुनिक सोयीसुविधा या पाहण्यासारख्या असून तालुक्यातील नंबर एकच म्हणून गणले हे काम लक्षवेधी झाले असून पर्यटन तीर्थक्षेत्र याबरोबरच हे सभागृहसुद्धा भाविक व पर्यटक यांचे लक्ष वेधून घेण्यासारखे आहे.